भांडूप परिसरातील बेस्ट बसच्या भीषण अपघातात चार जणांचा मृत्यू झाल्याच्या प्रकरणात आरोपी बस चालक संतोष सावंत याला जामीन देण्यास मुंबई सत्र न्यायालयाने स्पष्ट नकार दिलाय. लोकांची गर्दी आणि फेरीवाल्यांचे रस्त्यावरील अतिक्रमण या कारणांमुळे माझे बसवरील नियंत्रण सुटले. मी हेतुपूर्वक बसचा अपघात घडवून आणला नाही आणि गुन्हा करण्याचा माझा कोणताही हेतू नव्हता, त्यामुळे जामीन मंजूर करावा अशी विनंती सावंत यांनी अर्जाद्वारे केली होती. मात्र अतिरिक्त सत्र न्यायाधीश अजय गुजराती यांनी सुनावणी अंती हा अर्ज फेटाळला आहे. मुंबई महापालिकेच्या बेस्ट परिवहनाची ओलेक्ट्रा ग्रीनटेक कंपनीची इलेक्ट्रिक बस एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री भांडूप पश्चिम रेल्वे स्थानकाजवळच्या बस थांब्यावर उभ्या असलेल्या पादचाऱ्यांना धडक देत पदपथावर चढली होती. त्या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला तर बारा जण जखमी झाले होते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.